नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताची सर्वात मोठी बातमी, मिनी विधानसभेसाठी उध्दव ठाकरेंचा मास्टर प्लॅन रेडी. मातोश्रीवरील बैठकीमध्ये नेमकं ठरलंय काय, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. काही दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने येत्या 4 महिन्याच्या आत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता मिनी विधानसभेसाठी सर्व पक्ष तयारीला लागले आहेत. शिवसेना ठाकरे गटाने देखील आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. पक्षातील मोठ्या नेत्यावर विविध जिल्ह्यांच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात देखील आल्या आहेत. शनिवारी शिवसेना भवन येथे झालेल्या बैठकीनंतर नेते, उपनेते आणि राज्य संघटक यांच्यावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जबाबदारी देण्यात आली आहे. जबाबदारी देण्यात आलेल्या भागांची माहिती तसेच स्थानिक पातळीवर वार्ड अथवा कोणते मतदारसंघ लढवायचे आहेत याची देखील माहिती मागवण्यात आली असून याचा अहवाल 19 जूनपर्यंत शिवसेना भवन येथे सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. राज्यात शिवसेना ठाकरे संघटक मजबूत आहे का याची माहिती तसेच 2012 आणि 2017च्या महापालिकेच्या मतदारसंघात कोणत्या स्थितीत आहेत याची माहिती जमा करण्यात येणार आहे. शहरामध्ये शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, प्रमुख 2 वार्डसाठी उपप्रमुख आणि प्रत्येक वार्डासाठी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख आणि 10 जणांची टीम तयार करण्यात येणार आहे. ग्रामीण भागात तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, गाव पातळीवर शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आणि 10 जणांची टीम तयार करण्यात येणार आहे. या संघटनात्मक रचना पूर्ण करून यादीचा अहवाल आणि आपल्या स्थानिक भागातील कोणते वार्ड अथवा मतदारसंघ लढवणे आवश्यक आहे याची माहिती 19 जूनपर्यंत शिवसेना भवन येथे जमा करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहे. त्यामुळे शिवसेनेची बाजू या ठिकाणी मजबूत होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे. तर आपल्याला या संदर्भात काय वाटतं, प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.